त्याच्यामध्ये हे बघा पाणी आमच्या झाडात आता काय केले माहिती का, झाडं लावलीत पण पाणीच नाही, त्याच्यामुळे विकत पाणी आलं ड्रम. ते बघा ड्रम, आणि ड्रमवाले मामा लय महाग देते बरं ड्रम, पण लांब लय बरं का आमचं, महाग देत नाहीत काय नाही, ते चांगले माणसं गरीब आहेत, पण लांब आहे थोडं त्याकडे सर. ते झाडाला पाणी टाकावं लागतं. मी ती भाजी लावली बरं का.
मेथी भाजी लावली का? चांगली आहे मेथी भाजी बी.
हा
येते ना तुम्ही.
आई.
तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही आम्हाला किती नेटपाट आहे बघू शकताय. तर आम्ही विकत पाणी घेऊन सही ना आपल्या झाडाला टाकलंय बघा, आहे का ते म्हणजे काल पाणी नव्हतं तर दाजीला आज म्हणलं आपल्या पाणीवाले जे ड्रामावाले मामा आहेत त्यांना बोलवा, तर तिथेच बरं का आम्हाला लवकर सकाळी पाणी.
पा पण थोडा उशीर झाला आज.
हा.
मग झाड येईन लावलेत आणि पाणी मला सांगते आणायचं. आज इथं येर आहे पलीकडे जायचं आणायचं विहीर येऊन.
ये रे जाऊ का दाजी, सुपरस्टार आहे की
हा हा सुपर टार आली भेटायची. सुपर टारला बघा ड्रामाने पाणी चालू चालते, तर मोठे सुपर टार किती काय आणते डोक्यावर आणत असते. हा
सुपरस्टार आहे तर आहे की नाही भावना बहिणो?
भेटायची सुपर टार तुम्ही हे असं पाणी आणावं लागते.
इथे टाका हा, आडवा हे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. का चाललाय, झाला का चहा पाणी? हा झाला समजा तुमच्या संगीताईचा पण चाललाय चहा पाणी. आणि बघा हे आज पळपाना बघा मायावाला आहे का. अबे काडी घुस जाएंगी रे, गाउन के अंदर काडी घुस जाएंगी. तर काल ना पाणी नव्हतं, काल दिवसभर पाणी नव्हतं, म्हणजे पाणीच नव्हतं टाकलं, पाणी नव्हतं. मी थोडं बाहेर गेले होते आणि मग काल पाणी नाही टाकलं. किती 25 दिवस झालं बघा आमच्या गावाकडं पाणी नाही आहे. गेल्या महिन्यात पण 25 दिवस नव्हतं आणि आता पण 25 दिवस झालं पाणी नाही आहे. पाणी आलंय जालन्याला, इथून म्हणजे इथूनच पाईपलाईन आहे ना जालन्याला, तर जालन्याला सुरू केलंय. पाईपलाईन फुटला होता कुठं पाचोडपाशी, आणि मग आता पाईपलाईन सुरू केली, पण काय केलंय माहिती आहे का, इथं लोकांनी काय पैसे नाही भरले याचे लाईटचे, नगरपालिकाच्या लोकांनी लाईटचे बिल नाही भरलं, तर मग त्या लोकांनी काय केलंय माहिती आहे का, कट करून टाकलंय लाईट. मग आता पाणीच नाही.
मग आता काय करणार, जेव्हा ते बिल भरते तेव्हा पाणी सुटणार. तर मग आज ड्राम मागितला होता, त्या दिवशी पण 250 रुपयाचा टँकर मागितलं होतं आणि पाणी संपलं. मग आज ड्राम मागितला, 70 रुपयाला ड्राम आहे भावांनो बहिणो आमच्याकडं. तर आज पाणी टाकलं बरं का, 4-5 भांडे टाकले. मग काय करत होय, मला एरिया जाणं नाही होत भावांनो बहिणो, तुम्हाला तर माहिती आहे. इहर आमच्या इकडून खूप लांब आहे, लय लांब आहे इहर. पहिलं आणत होत होतं, असं नाही की नाही आणलं म्हणून, पहिलं लय आणायचं होतं इहरून, पण आता नाही होतो खरं सांगायला. मला असं थरथर काप होतोय. तर मग आणलंय आता सकाळी पाणी टाकलंय, बघू शकताय सर मेथी सुकली, पिवळी पिवळी पण पडली. आता याच्यातली थोडी थोडी जी आहे का ती उपटून घेणार, बाकीची फेकून देणार. हे बघा दिसती का? बाकी तुम्हाला दाखवते लाल मातीचं आणि काळ्या मातीचा किती फरक आहे बघा भावना बहीण. हे बघा तिकडं शेत पहा आणि इकडं शेत बघा. ही लाल माती आहे, तर ही लाल माती बघा कशी मस्त टवटव आली बघा. ह्यो फरक आहे बघा लाल मातीमध्ये, म्हणजे वावराच्या मातीमधला आणि घरचे आपल्या इकडे असे आपण नाही का आणत कुठली पण माती. तरी झाली बघा मिरची पण एक नंबर आलेली आहे आपल्यावाली, बघू शकताय छानपैकी मिरची आलेली आहे आणि भाजी पण इथं मस्त आलेली आहे. तर आता हे बघा कशी आली पात, कांद्याची पात आहे का. तर पाणी टाकले सकाळी सकाळी. काल व्हिडिओ नाही केला मी, काही नाही टाकले का माहिती का, कारण तुम्हाला एक बात सांगते. माई चुलत आत्या जी आहे का ती काल म्हणजे वारली, तिला कौल झाला होता आणि नाकामध्ये औषध टाकलेलं. म्हणजे गावाला जाऊन आता इकडं गावाकडं आहे ना एक भेंडा फॅक्टरी म्हणून हे बघा गाव आहे, तर तिकडं टाकते, तिकडं आहे ना इलाज होतोय बराबर. तो माणूस आहे ना जर कौळ असला तरच टाकतोय. यायनी इकडं नेलं होतं त्या लोकांनी, कुठं आंतरवाली सराटा जरांग्याचं गाव नाही का तिथं, तिथं त्या माणसाने औषध टाकलं आणि झोपेतच मरून पडली चुलत आत्या माझ्या. इकडंच राहती म्हणजे जवळ, म्हणजे थोडं लांब आहे. तर मग काल दिवसभर मी तिकडंच होते, व्हिडिओ नाही आला आणि काहीच नाही. मग एवढंच म्हणणं आहे ह्या व्हिडिओद्वारा की हे बघा जर काही दुखाय जर लागलं ना तर प्लीज आधी हॉस्पिटलमध्ये जा. हे असे काही पण चाळे करू नका, हे असे काही आधी खात्री करा, खात्री करा काही खरं आहे काही काही ते की असे धोताड करूस तर आहे ना. दवाखाने आहेत की दवाखान्यामध्ये जावा, रक्त चेक करावा, तर जे काय होईन ठीक आहे. तुम्हाला जर असं कोणी काही सांगत असन तर पहिलं हे करा, काय माहिती आहे का की खरंच आहे का हे काय नाही होय. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे भावना बहिण कवळ लय बेकार आहे बरं का. कवळ माझ्या माईला पण कवळ झाला होता, माझ्या माईला पांढरा कवळ झालता, म्हणजे माझ्या कवळानेच मेली. आणि उन्हाळ्यामध्ये आहे ना कवळ होतोय बरं का, एक सांगायची गोष्ट म्हणून काळजी घ्या. उन्हाळ्यामध्ये जास्त उन्हामध्ये हिंडू नका, काम असलं तरच जायचं, शक्यता फुकट म्हणजे हिंडू नका, खरंच सांगायला. आणि पहिलं तर मला असं वाटतंय टेस्ट करावा तर रक्ताची, दवाखाने आहेत की एवढे मोठे होय, तुम्ही अशा धोतान काही पण करताना मग नंतर जीवाशी असा खेळ होतोय. तर माया माईला तर कौळ झाला होता, पांढरा कौळ झाला होता आणि तो काय उमजलंच नाही. त्याच्यामध्ये मग माया माईनं मटण खाल्लं होतं. मग त्याच्यामुळं तेलकट ते गेलं खाण्यामध्ये आणि महिमा वाढली. आणि आता पण आहे ना, म्हणजे ती काल मायावाली आत्या म्हणजे चुलत आत्या ती वाढलेली. तर खरं सांगायला भावना बहिणो, काळजी घ्या स्वतःची आणि ह्या असं हे दाखवूस तर आहे ना दवाखान्यात दाखवा, आहे की नाही, खरे का खोटे? तर नक्कीच एक कमेंट टाका, शेअर करा आणि चला लव यू सगळ्यांना.